भिवंडी शहरातील वार्ड क्रमांक एकवीस कामतघर नारपोली येथील साई प्रसन्न सोसायटी या परिसरातील एम एम आर डी अंतर्गत एकोणतीस लाखाची निधी मंजूर असलेल्या नवीन सार्वजनिक शौचालयाचे या कामाचे भिवंडी मनपाचे माजी उपमहापौर तथा ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांच्या शुभ हस्ते प्रथम श्रावणच्या दिवशी नारळ फोडून भूमिपूजन करण्यात आले. या शुभ प्रसंगी माजी उपमहापौर मनोज काटेकर, शिवसेना उपशहर प्रमुख संदीप भोईर, तेजस काटेकर आदी मान्यवर नेते तसेच नारपोली येथील साई प्रसन्न सोसायटीचे सर्व रहिवासी उपस्थित होऊन मनोज काटेकर यांचे मनापासून आभार व्यक्त केले. विशेष म्हणजे वार्ड क्रमांक एकवीस या ठिकाणी शासनातर्फे विविध विकास कामांचे या परिसरातील काम करण्यात आले असून संदीप भोईर यांनी स्पष्ट केले आहे. मनोज काटेकर पुढे बोलताना सांगितले की या परिसरातील जे शौचालय आहे फार जुने झाले असल्या कारणाने दलित वस्ती अंतर्गत नवीन शौचालयाचे काम सुरू झाले आहे. नागरिकांच्या सतत तक्रारी येत असल्याने या पाठपुराव्यामुळे कामांचे उद्घाटन यशस्वीरित्या करण्यात आले. वार्ड क्रमांक एकवीस येथील महायुती सरकारच्या माध्यमातून व आमदार महेश चौगुले यांच्या माध्यमातून या परिसरातील कैलासनगर, अजमेरनगर, पटेल कंपाऊंड आदी या ठिकाणी कॉन्क्रीट रस्ते, गटारे असे विविध विकास कामे दोन ते अडीच वर्षापासून सतत कामे करण्यात आलेली आहेत. शिवसेनेचे माजी उपमहापौर आणि ज्येष्ठ नगरसेवक मनोज काटेकर यांनी परिसरात विविध विकास कामे केलेली आहेत आणि भविष्यातही करत राहतील. कारण मनोज काटेकर गेल्या अनेक वर्षापासून नगरसेवक पद जिंकल्यानंतर त्यांच्या परिसरात विकास कामांसाठी सतत काम करत आहेत. झोपडपट्टी असो किंवा इमारत असो, सर्व भागातील रहिवाशांना श्रीमंत आणि गरीब सर्व माझे समर्थक आहेत आणि मी सर्वांच्या कामे करण्यास तयार आहे.
साई प्रणय सोसायटी नारपोली कामतघर या परिसरातील जे शौचालय आहे ते फार जुनं झालेलं होतं. दलित वस्ती अंतर्गत ते नवीन शौचालय बांधून या ठिकाणी नागरिकांना सुपूर्द करायचं आहे. या ठिकाणी जे नागरिक उपस्थित आहेत त्यांना मी खरोखर त्यांच्या चिवटपणाचा मी दाद देतो, कारण त्यांनी जे माझ्या पाठपुरावा सतत सतत पाठपुरावा केला होता त्या पाठपुराव्याच्यामुळेच हा काम आज यशस्वी झालेला आहे. तर नागरिक असेच असले पाहिजे वार्डामध्ये की ते पाठपुरावा करायला मागे लागले पाहिजेत. गेल्या दोन अडीच वर्षापासून महायुती सरकारच्या माध्यमातून अनेक मोठमोठे विकास कामं होत आहेत. त्यातला हा शौचालयाचा भाग आहे. कॉन्क्रीटचा रस्ता झाला, आतमध्ये गटर पातळीत झालेले आहे. अजून या प- परिसरासाठी आम्ही एक पन्नास एक लाखाचा निधी आणलेला आहे की ज्या ठिकाणी अजून काही लोकांची कामं असतील बाकी, जिथं गटर असेल तुटलेलं, काही अंतर्गत वस्तीमध्ये सा कैलास नगर आहे, पटेल कंपाऊंड आहे, अजमेर नगर आहे, साईप्रसन्न सोसायटीसाठी पन्नास लाखाचा निधी आणलेला आहे. त्याच्यातून आम्ही जे महत्त्वाचं अतिमहत्त्वाची ती कामं घेतलेली आहेत.
खरोखर गेल्या दोन अडीच वर्षापासून जनतेने बघितलेलं आहे की महाविकास आघाडीच्या माध्यमातून आमदार महेश चौगुले असतील, मनोज काटेकर नगरसेवक असतील, पण आम्ही कुठेही कमी पडलेलो नाही. नागरिकांच्या सतत पाठ जो नागरिकांच्या तक्रारी त्याचा पाठपुरावा करतो आणि त्या कामाला आम्ही यशस्वीरित्या पार पडत असतो. आणि आजही या शौचालयाचं इथे उद्घाटन झालेलं आहे. मी या ठिकाणचे असलेले कॉन्ट्रॅक्टर ज्या शौचालयाचं काम घेतलेलं त्यांना विनंती करेन का कुठल्याही दिवशी कामाचं बंद नको आहे आम्हाला, काम सुरू करून लवकरात लवकर लोकांना जी महत्त्वाची सोय आहे, आणि शौचालय आहे, पाणी आहे, लाईट आहे, रोड आहे, हे महत्त्वाच्या सोयींच्या बाबी आहेत, त्या बाबी पूर्णत्वाला येत आहेत आणि याचा आपण सगळ्यांनी व्यवस्थित लाभ घ्यावा. आमच्या या ठिकाणी असलेले सर्व गरीब नागरिक आहेत त्यांना या शौचालयाचा चांगला वापर करून या ठिकाणी ज्या महापालिका असो, महाराष्ट्र शासन असो, महाराष्ट्राची युती सरकार असो, महाविकास महायुती सरकार असो, यांच्या माध्यमातून जी कामं आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवत आहोत आणि ह्या कामाचा आज शुभारंभ झालेला आहे, तो पूर्णत्वाला येईपर्यंत थोडा आपल्याला या जुन्या शौचालयाचा वापर करायचा आहे, तो सांभाळून करावा ही सगळ्यांना मी विनंती करतो. आणि श्रावण महिना सुरू झालेला आहे, त्याच्या शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अडीच तीन वर्षापासून त्याच्या मागे लागून लागून आज तो योग आलेला आहे. खूप मेहनत घेतली, त्याही पण मला बऱ्याच का कार्याला सहकार्य केले, रस्त्याला, गटराला वगैरे कधी नाही बोलले नाही. असंच त्याचं पुढे सहकार्य राहावा हीच विनंती.
वार्डातील कार्यसम्राट नगरसेवक आणि माजी उपमहापौर श्री मनोजजी काटेकर यांचे साई प्रसन्न सोसायटी येथील रहिवाशांच्या वतीने सर्वप्रथम मी आभार व्यक्त करतो. बऱ्याच काळापासून इथल्या रहिवाशांची मागणी होती का जुनं शौचालय झालं आहे, त्याच्याऐवजी नवीन शौचालय झालं पाहिजे. ही गोष्ट जशी काने जशी काटेकर साहेबांच्या कानावर पडली तसंच काटेकर साहेबांनी शासनाच्या मार्फत एम एम आर डीच्या मार्फत ही एकोणतीस लाखाची निधी इथे मंजूर करून घेऊन नवीन अत्याधुनिक शौचालय इथे बनवण्याचं काम आजपासून सुरू होणार आहे. त्यासाठी मी विशेष करून महाराष्ट्र शासनाचे आपले माजी मुख्यमंत्री आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं सुद्धा मी आभार व्यक्त करतो. त्यांनी जेव्हापासून महानगरपालिका बरखास्त झाली आणि एकनाथ शिंदे साहेब मुख्यमंत्री झाले तेव्हापासून मा भिवंडीसाठी विशेष करून त्यांनी वेळोवेळी निधी उपलब्ध करून दिलाय. त्यासाठी मी महाराष्ट्र शासन आणि एकनाथ शिंदे साहेबांचे सुद्धा आभार मानतो. आणि काटेकर साहेबांनी जे आपल्या वार्ड क्रमांक एकवीस मध्ये जी कामं चालू आहेत त्यासारखी तुम्ही अख्ख्या भिवंडीत शोधाल तर कुठे कामं भेटणार नाही. आज या आपल्या वार्डात रस्ते खड्डेमय होते, त्यांना त्यांनी सीसी रोड बनवून नाले दुरुस्ती करून नवीन नाले बनवण्याचं काम सुरू केलं आहे. आणि वेळोवेळी काटेकर साहेबांचा या विभागातील रहिवाशांना कोणत्याही कार्यात सपोर्ट असतो, असंच त्यांचं हे सहकार्य पुढे देखील आपल्या साई प्रसन्न सोसायटीतील रहिवाशांना लाभो अशीच मी इच्छा व्यक्त करतो. आणि पुनश्च एकदा श्री मनोजजी काटेकर साहेब आणि मॅडम वंदना काटेकर मॅडम यांचा मी विशेष आभार साई प्रसन्न सोसायटीच्या वतीने करतो.